स्वीटी, काय करते? बापरे, बघा स्वीटी काय करते, काय करते? दादूचे कपडे आहेत ते. बापरे बापरे, हे स्वीटी बघा कपडे काढले सर्व द्यायला. अरे अनाथ आश्रम मध्ये द्यायचे आहेत आणि तू नाटके काय करते? उठ अगं ए उठ, कानात औषध टाकते हिच्या. आता ताई येते एक अनाथ आश्रमवाली, तिला कपडे देऊन टाकते. मला कपडे फेकायला आवडत नाही. चल तिकडे, काय नाटकी करतेस तू हे? बापरे, केस लागतील ना बाबू. नाटकी करते. एक झोला भरून ठेवलंय. काय चाललंय तुझं? अकरा वाजता येते म्हणून सांगितलंय, एवढे कपडे काढून ठेवले. हे तुला कुठल्या कुठल्या कपडे पाहिजे ते बघ रे जरा. माझे पण कपडे देऊन टाकलेत. श्री स्वामी समर्थ भावांनो, माझे पण कपडे सर्व देऊन टाकलेत काढून. कपडे असून सुद्धा विचार पडतात कपडे कुठले घालायचे. जेमतेम या सर्व साड्या आईच्याच आहेत आणि याच्यातले सर्व कपडे आता काढून देऊन टाकले, थोडेसे ठेवलेत, जास्त नाही ठेवले. सोना झालं का रे तुझं? ए स्वीटी काय चाललंय? अगं पसारा किती पडलाय घरामध्ये, मला कामाला पण जायचंय. हा मिठू आहे. आणि मी आता शंकरपाळ्या बनवणार आहे. आता प्रोटीन पावडर बनवून माझी झाली आहे तयार. बघा हा एक डब्बा बनवलाय, एक किलोचा डब्बा आहे, पूर्ण भरलाय. आता काचेच्या बरणीमध्ये ठेवायचं याला. सर्व आहे, काजू बदाम अक्रोड भरपूर सर्व काय काय आहे. आणि आमच्या माऊनी दिलेत पिल्लं. ही माऊ आहे आणि माऊची पिल्लं छान झोपली आहेत. पाच पिल्लं आहेत. माऊ माऊनी पिल्लं दिलेत. बाहेर बसते माऊ. पसारा पडला ओट्यावरती पूर्ण. आई म्हणते सण कोणता वाईंडा घालवायचा नसतो, म्हणून मी आता जरासं पीठ एक किलो पूर्ण नाही बघा, शंकरपाळ्याचं पीठ भिजवून ठेवलंय, तर बनवायचंय, थोडेसे बनवणार आहे. जरा हे डोशाची तयारी करते. पहिले ते पोरा घरात आहे ना, त्याला डोसा पाहिजे. स्वीटी जेवली आमची. ही ताई अजून आली कशी नाही रे? कधीपासून बोलली येते म्हणून, अजून नाही आली. अकरा वाजता बोललेली येते म्हणून, अजून पण तिचा पत्ता नाही. बापरे बाप. बोल देऊन टाकते कपडे. भांडीवाल्यांना देऊन सुद्धा काय उपयोग नाही होत, काय भांडी देत नाही. त्यापेक्षा अनाथ आश्रमाला आपले कपडे दिलेले चांगले असतात. मी माझे कपडे सर्व देऊन टाकते, नाहीतर हायवे साईडला ते लोक असतात ते त्यांना देऊन टाकते. चला बाय बाय, टाटा.